खिंडी नजदीक उतरल्यानंतर आपल्याला खिंडीतून उजव्या बाजूला जायचं आहे. असा युटर्न घेऊन आपल्याला सरळ पुढे जायचं आहे. सोमटणे खिंडीपासून अवघ्या 2 मिनिटाच्या अंतरावर श्री चौराई देवी मंदिराची कमान लागते. या कमानीतून आपल्याला सरळ वरती जायचं आहे. नमस्कार मंडळी, आपण आजचा ट्रेक करणार आहोत चौराई देवी मंदिर. हा ट्रेक आज करणार आहोत. नवरात्री घटस्थापना निमित्ताने आपण या मंदिराला पाहणार आहोत. तरी पाय सोमटणे खिंडीपासून अवघ्या 2 मिनिटाच्या अंतरावर चौराई देवीची कमान लागते. तिथून ह्या निसर्गमय वातावरणातून आपल्याला जायचं आहे. इथे पहा, संपूर्ण म्हणजे झाडे आहेत. काही झाडे बघा या वाऱ्या पावसामुळं पडलेली आहेत. पण इथं तुम्ही उन्हाळ्यात आलात तरीसुद्धा तुम्हाला अजिबात उन्हाळा जाणवणार नाही, कारण की झाडे अशी गर्द छाया आहे संपूर्ण. आता आपण पावसाळ्यात आलो आहोत, नवरात्रीचा टायमिंग आहे आणि ह्या निसर्गमय वातावरणाचा आपण अनुभव घेणार आहोत. पहा, पुण्यापासून अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर हे चौराई देवी मंदिर आहे. तसंच मुंबईहून 140 ते 50 किलोमीटर अंतरावर हे चौराई देवी मंदिर आहे. निसर्गाच्या सान्निध्यात आणि हायवेपासून अगदी नजदीक असं हे चौराई ठिकाण आहे. तरी चला आपण पाहूया चौराई देवी मंदिर. चौराई देवी मंदिराला जाताना आपण या लेफ्ट साईडने जायचं आहे आणि इकडनं आपल्याला सरळ ह्या डोंगराच्या माथ्यावर मंदिर आहे.
आपण या चौराई देवीच्या डोंगरावर चालताना संपूर्ण असं काच आहे थोडंसं, त्यामुळं जरा पायाखाली आणि गवत वगैरे वाढलेले आहे, त्यामुळं थोडंसं पायाखाली बघून चालावं लागतंय, कारण की शेवटी जंगल आहे, छोटे मोठे साप, किडा, मुंग्या यापासून थोडंसं आपलं स्वतःकडं लक्ष दिलं पाहिजे आणि नंतरच हा ट्रेक करा. या चौराई माता मंदिराच्या डोंगरावर आहोत. निसर्गातला मनसोक्त आनंद घ्यायचा असेल तर चौराई माता मंदिराला एकदा अवश्य या आणि या जंगलातील तुम्हाला जो निसर्गाचा अनुभव आहे तो अनुभवास निश्चितच मिळेल. पुणे आणि मुंबईच्या मध्यंतरी असलेले हे सोमाटण्या फाट्याजवळील नजदीकचं हे मंदिर आहे. अतिशय थंड असं वातावरण आहे आणि या निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे चौराई मंदिर तुम्ही एकदा निश्चित अनुभवा. बंदरांचा फोटो काढतोय मी. बाय.
Bye bye.
छोटी बंदर आहेत. काय आले का तुम्ही मंदिरातून? आले का? पडशील बर का तू?
नाही पडत.
चौराई टेकडीवरनं आपणास भंडारा डोंगर परिसर आपणास दृष्टीस पडतो. तसेच आपणास भामचंद्र डोंगर आणि भामचंद्र डोंगराच्या नजदीकचा परिसर दृष्टीस पडतो. तसेच आपण इकडं तळेगाव या आणि आपणास देहूरोडच्या जवळील म्हणजे गाथा मंदिरपासूनचा जो परिसर आहे तो आपणास दृष्टीस पडतो.
चौराई मंदिर टेकडीचं हे डोळ्यात भरण्यासारखं रूप आहे. येथील जो निसर्ग. मित्रांनो, नुकताच आपल्याला मोराचा आवाज आलाय आणि हा मोर दिसलाय मला, पण टिपायचं बघतोय मी रे. टिपतोय आपण या मोर. चौराई देवी टेकडीजवळ मोराचा आवाज आला आणि त्याचा वेध घेण्याचा मी प्रयत्न केला. पाहतोय, आपल्यास नक्कीच दर्शन होईल असं वाटतंय. पाहूया आपण. चित्रण करू शकलो नाही मोराचं. चौराई देवी टेकडीवर फिरताना या मंदिरात तुम्ही आलात तर मोर आहेत, त्यामुळं इथं मोरांचं संरक्षण होईल या दृष्टीनं तुम्ही राहा. कुठलाही कचरा टाकू नका, खाद्यपदार्थ वगैरे टाकू नका, कारण की हे मोर आणि हे भारद्वाज वगैरे पक्षी आहे, हे ते अन्नपदार्थ खाऊ शकतात, त्यांना विषबाधा होऊ शकते. तरी तुम्ही ते अन्नपदार्थ कचऱ्याच्या डब्यात टाका किंवा खाली जाताना घेऊन जा. आपण इकडे जे अन्नपदार्थ टाकतो ते पशुपक्षी खात असतात आणि त्यामुळे त्यांना विषबाधा होऊ शकते. तरी तेवढी काळजी घ्या. तुम्हाला निसर्गाचा खराखुरा आनंद लुटायचा असेल तर चौराई देवी टेकडीवर या आणि येथील चौराई देवी मातेचं दर्शन घ्या आणि इथला निसर्गाचा अनुभव निश्चित घ्या.
अलीकडच्या काळामध्ये सोमटणे देवस्थानच्या वतीनं लाईट व्यवस्था करण्यात आली आहे. मित्र, आजच्या चौराई देवी टेकडीच्या ट्रेकला आपल्याला हे सर भेटले.
बाळासाहेब
हे सर नाव सांगा तुमचं.
नमस्ते, मी बाळासाहेब लबडे, मुख्याध्यापक आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये.
मित्रांनो, सरांना भेटून खूप आनंद वाटला. आज सरांचा या नवरात्री उत्सवातला चौथा दिवस आहे. सर सांगा 3 दिवस तुमचं.
नमस्ते, मी घरी घट बसवलेला आहे देवीचा आणि त्यानंतर मी घट बसवल्यानंतर एकविरा देवीचं दर्शन घेतलं होतं सहकुटुंबासह. त्यानंतर काल मी सकाळी 5 वाजता तळेगावमधून कोल्हापूरला गेलो. 2 ते 3 तास रांगेमध्ये थांबून काल अंबाबाईचं दर्शन घेतलं. त्यानंतर रात्री 10च्या दरम्यान अमरदेवीचं दर्शन घेतलं आणि पुन्हा आता सकाळी मी या ठिकाणी चौराई देवीचं दर्शन घेण्यासाठी येत आहे. धन्यवाद मित्र.
नमस्ते सर, तुम्ही 2 शब्द बोललात माझ्या यूट्यूबवर. सर तुमचं हेच काय?
मी आता माझं 52 रनिंग चालू आहे.
धन्यवाद सर. पहा मित्रांनो, आज 50 नंतरही सुद्धा एखादी व्यक्ती धार्मिक जर तुमचा जर स्वभाव, तुमच्या जर रक्तामध्ये जर धार्मिकता असेल ना, तर तुम्ही 50 नंतरही पाहिजे तेवढा ट्रॅक करू शकता, फिरू शकता. तुमच्यातली एनर्जी आहे ना संपणारच नाही. अशा या वातावरणात बघा, सरांनी 4 दिवसात 4 ठिकाणं देवीचं दर्शन घेतलं आणि आजही ते माझ्याबरोबर चौराई देवी दर्शनासाठी चालले आहेत. ही चौराई देवीची मुख्य कमान आहे. आपण दर्शन घेऊन पुढे मंदिराच्या दर्शनासाठी जाणार आहोत. नव्यानंच मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे.
चालू करा. दीदीला घेऊ तिथे आता. मंदिरातून सोमटणे फाटा आणि पवन मावळचा काही परिसर आपल्या नजरेस येतो, तसेच एक्सप्रेस हायवेचा काही भाग दिसतो. नवरात्रीनिमित्त इथं प्रसाद वाटप होतो. आमचे टेकडी खालच्या सभोवतालच्या परिसरातून हा भगवा ध्वज दिसतो, त्यामुळे मंदिराचा अंदाज येतो.
माझे स्टेटस पाहिलं ना, 8-10 लोक तिथं जातात म्हणजे जातातच माझ्या ह्याच्यात. मी आता हे.
चौराई माता हा व्हिडिओ आपणास आवडल्यास मावळ शक्ती या यूट्यूबला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.